सोलापुरातील प्रसिद्ध सिद्धेश्वर यात्रा कोरोनामुळे संकटात आली आहे. या यात्रेला केवळ पन्नास लोकांनाच परवानगी देण्यात आली असून यात्रेतील केवळ विधींनाच परवानगी देण्यात आली आहे. कोरोना प्रतिबंधक लसीचे दोन डोस घेतलेत अशाच पन्नास लोकांना विधी करण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. बुधवारपासून मंदिर परिसरात संचारबंदीही लागू असणार आहे. साता समुद्रापार आपली लोककला घेऊन जाणाऱ्या तमाशा कलावंतांचं जगणं सध्या अवघड झालंय. सलग तिसऱ्या वर्षी कोरोनाच्या संकटानं गावोगावच्या यात्रा जत्रा रद्द झाल्या आहेत. त्यामुळे पोटाची खळगी भरायची कशी याची चिंता सध्या तमाशा कलावंतांना सतावतीये. आपल्यालाही नियम आणि अटींवरती तमाशा करायला परवानगी द्या अशी मागणी कलावंत सरकारकडे करतायत. गोंदिया जिल्ह्यातल्या रुग्णांचा आकडा वाढतोय. या दिवसात पंधरा विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह आढळलेले आहेत. यात एकूण ॲक्टिव्ह रुग्णांचा आकडा तीनशे चौदा वरती गेलाय. रुग्णवाढीमुळे जिल्ह्यात शाळा महाविद्यालय पंधरा फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबई महापालिकेने आता कंत्राटी डॉक्टरांची भरती सुरू केली आहे. मुंबई महापालिकेच्या रुग्णालयांमधील डॉक्टर तसंच वैद्यकीय कर्मचारी मोठ्या संख्येनं कोरोना बाधित होत आहेत. अशातच महापालिकेच्या नायर, केईएम, सायन आणि कूपर या चार मेडिकल कॉलेजमधील तीनशेहून अधिक निवासी डॉक्टर आणि साठहून अधिक प्राध्यापक वर्ग कोरोना बाधित झालाय. परिणामी पालिका रुग्णालयांमधील आरोग्य व्यवस्थेवरती ताण येतोय. मुंबईतल्या आर्थर रोड तुरुंगात कोरोनाचा शिरकाव झालाय. सत्तावीस कैदी कोरोना संक्रमित झालेत. सध्या सर्व कैद्यांना विलगीकरण कक्षात ठेवण्यात आलंय. मागच्या दहा दिवसात हे सत्तावीस कैदी कोरोना बाधित झालेत. नवी मुंबईत कोरोनाची वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता महापालिकेनं सोसायट्यांसाठी नवे निर्बंध जाहीर केलेत. जर एखाद्या सोसायटीत पंचवीसहून अधिक कोरोना रुग्ण आढळले तर ती सोसायटी सील केली जाणार आहे. शिवाय कोरोनाच्या नियमांचं पालन न करणाऱ्या सोसायट्यांना दहा ते पन्नास हजारांचा दंडही आकारण्यात येईल. सिन्नर शहर आणि तालुक्यात कोरोनाचे रुग्ण सापडत आहेत. सिन्नरचे मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि तहसीलदार राहुल कोताडे कोरोना पॉझिटिव्ह आले. त्यांच्याबरोबर इतर सात अधिकारी आणि कर्मचारी यांचे रिपोर्टही कोरोना पॉझिटिव्ह आले. त्यांच्या संपर्कात आलेल्या सर्व व्यक्तींची आता कोरोना चाचणी होणार आहे. बीड जिल्ह्यात अजूनही कोरोनाचं गांभीर्य नाहीये. बाजारांमधील गर्दी थांबत नाही, तोच महावितरणच्या कर्मचाऱ्यांचा बेफिकीरपणा समोर आलाय. महावितरणचे अधिकारी कर्मचारी हुल्लडबाजी करत भर रस्त्यात नाचत होते.
लातूर जिल्ह्यात कोरोनाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढू लागले आहेत. गेल्या चोवीस तासात एकशे पंचावन्न कोरोना रुग्णांचे निदान झालेलं आहे. मात्र चोवीस तासात कुणाचाही कोरोनामुळे मृत्यू झालेला नाही, ही सुदैवाची गोष्ट. सध्या लातूर जिल्ह्यात ॲक्टिव्ह कोरोना रुग्णसंख्या पाचशे चाळीस एवढी आहे. पिंपरी चिंचवड शहरात गेल्या दहा दिवसात सात हजार सत्याहत्तर नवीन रुग्णांची भर पडली आहे. मात्र यात लक्षणविरहित सौम्य लक्षणं असलेल्या रुग्णांचं प्रमाण जास्त आहे. महापालिका रुग्णालय सीसीसी सेंटरमध्ये सध्या केवळ चारशे पंचवीस रुग्ण दाखल असून यातील सात गंभीर रुग्णांवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या पार्श्वभूमीवर वर्धा जिल्ह्यात नवे निर्बंध लागू करण्यात आले. त्यानुसार जिल्ह्यात दिवसा जमावबंदी तर रात्री संचारबंदी लागू करण्यात आली आहे. राज्यभरातही निर्बंध लागू आहेत. या निर्बंधांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व प्रशासकीय यंत्रणांना दिले.
आणि आपल्या टीमला त्यांनी आपलं अभिनंदन.
रायगड जिल्ह्यात कोरोना रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढतीये. दररोज एक हजारहून अधिक नवीन रुग्ण सापडत आहेत. सोमवारी दिवसभरात रायगड जिल्ह्यात एक हजार पाचशे तेरा नवीन रुग्णांची नोंद झाली. सध्या नऊ हजार एकशे बहात्तर रुग्ण रायगड जिल्ह्यात उपचाराधीन आहेत. कोरोनावर बाजारात आलेलं नवं औषध मोलनुपिरावीर गोळी म्हणजे जादूची कांडी नाही असं मत एम्सच्या डॉक्टरांनी मांडलंय. फक्त गंभीर रुग्णांवरच मोलनुपिरावीरचा वापर करता येतो. सध्याचे अनेक कोरोनाबाधित पॅरासिटामॉलनंही बरे होत आहेत असं डॉक्टरांनी सांगितलं. ओमायक्रॉनच्या अँटीबॉडी डेल्टावर मात करण्यासाठी उपयोगी ठरतायत. कोरोनाच्या आजवरच्या सर्व रूपात डेल्टा कोरोना सर्वात गंभीर असल्याचं तज्ज्ञ सांगतात. पण त्याच डेल्टा कोरोनावर मात करण्यासाठी ओमायक्रॉन कोरोना व्हेरियंट होऊन गेलेल्या रुग्णांच्या अँटीबॉडी फायदेशीर ठरत असल्याचं संशोधनातून समोर आलंय. ज्यांना वारंवार सर्दी पडशाचा त्रास होतो अशा व्यक्तींना कोरोनाचा धोका कमी आहे. ब्रिटनमध्ये भारतीय वंशाच्या काही शास्त्रज्ञांच्या अभ्यासात ही माहिती समोर आली आहे. नेचर कम्युनिकेशन्स या जर्नलमध्ये हा अहवाल प्रसिद्ध झालाय. जगभरात कोरोनामुळे निर्बंध असताना युएईमध्ये मात्र सामान्य वातावरण आहे. परदेशी प्रवाशांना कुठेही निर्बंध नाहीत. युएई प्रशासनानं देशात टेस्टिंगचे दर अत्यल्प ठेवलेत. शिवाय लसीकरणही झपाट्यानं केलं, त्यामुळे कोरोनाचा धोका कमी झालाय. म्हणून युएईत कोरोनाची अर्धी लढाई आता जिंकलेली आहे. एकीकडे राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढत असताना बीसीसीआय मात्र आयपीएलचा पंधरावा हंगाम पूर्णपणे Maharashtra त आयोजित करण्यासाठी प्रयत्नशील आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन या स्पर्धेच्या आयोजनाची परवानगी घेण्यासाठी मंडळ जाणार असल्याचंही चर्चा रंगतीये. मुंबईतल्या वानखेडे, ब्रेबॉर्न, नवी मुंबईतील डी वाय पाटील आणि पुण्यातील Maharashtra क्रिकेट असोसिएशन अशा चार स्टेडियमवर आयपीएलचे सामने खेळवले जाऊ शकतात.
जगासह चीनमध्ये कोरोना पुन्हा डोकं वर काढतोय, याचा थेट परिणाम Beijing winter ऑलिम्पिकवरती होण्याची शक्यता आहे.
For China, as for all other hosts, the Olympic Games is a showcase event, a chance to demonstrate national pride
सोमवारी चीनमध्ये एकशे दहा नवे कोरोना रुग्ण आढळले. यापैकी सर्वाधिक सत्याऐंशी हुनान प्रांतात आहेत. सध्या चीनमध्ये Beijing winter ऑलिम्पिकची धामधूम सुरू आहे.
and international prowess. However, politics, not sport, now dominate these games.
त्यातच corona वाढत असल्यानं या स्पर्धांबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे.
Abuse of human rights, the global focus, as the United States refuses to offer diplomatic.
चार फेब्रुवारीला या क्रीडा स्पर्धा सुरू होणार आहेत. मुंबईत लस न घेणाऱ्या चौऱ्याण्णव टक्के कोरोनाग्रस्तांना काळानं गाठलंय, त्यांचा मृत्यू झालाय. मुंबईत गेल्या अकरा महिन्यात चार हजार पाचशे पंच्याहत्तर कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला. त्यापैकी तब्बल चार हजार तीनशे वीस जणांनी कोरोना लस घेतली नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. एकूण कोरोना मृत्यूंपैकी चौऱ्याण्णव टक्के रुग्णांनी लसीचा एकही डोस घेतलेला नव्हता, तर केवळ सहा टक्के रुग्ण हे पूर्ण लसवंत होते. राज्यात पहिल्याच दिवशी सत्तेचाळीस हजारांहून अधिक जणांनी कोरोना प्रतिबंधक लसीचा बूस्टर डोस घेतला. लसीच्या दुसऱ्या डोसनंतर नऊ महिन्यांचा कालावधी पूर्ण झालेल्यांनाच हा बूस्टर डोस दिला जातोय. राज्यभरात जवळपास एकोणतीस लाखांहून अधिक ज्येष्ठ नागरिक या मात्रेसाठी पात्र आहेत. मुंबईत बूस्टर डोसला सर्वात चांगला प्रतिसाद मिळाला. भाजप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर आणि स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव यांच्यावरती आरोपांची राळ उडवून दिली. बोगस शेल कंपन्या स्थापून यशवंत जाधवांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप सोमय्या यांनी केलाय. तर महापौरांच्या कंपनीला टेंडर न काढताच वरळी वरळी कोविड सेंटरचं काम मिळाल्याचा आरोप सोमय्या यांनी केलाय. महापौर किशोरी पेडणेकर यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेत. तसंच कुत्रा भूक लागल्यावर तरी भुंकतो असा टोला महापौरांनी सोमय्यांना लगावला. भाजप नेते गिरीश महाजन यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या वादाप्रकरणी दाखल गुन्ह्यात पुण्यातील कोथरूड पोलिसांनी जळगावातून एक टेम्पो भरून कागदपत्र जप्त केली आहेत आणि ती पुण्यात आणली आहेत. संस्थेसंदर्भातल्या वादातून गिरीश महाजन आणि तानाजी भोईटे यांच्या विरोधात अपहरणाचा आणि मारहाणीचा गुन्हाही दाखल झाला होता. विजय पाटील यांच्या तक्रारीवरून एकूण एकोणतीस जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. बीडमधील रासपचे गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. गुट्टेंच्या मालकीची योगेश्वरी हॅचरीज ईडीनं ताब्यात घेतली आहे. परळी अंबेजोगाई रोडवरील ही सर्वात मोठी पोल्ट्री आहे. ईडीनं आमदार गुट्टेंवरती सहाशे पस्तीस कोटींचा बँक फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर गुट्टेंच्या ताब्यातील मालमत्ता जप्त करण्यास सुरुवात झाली आहे. याआधी ईडीनं गंगाखेड शुगर फॅक्टरीची शंभर एकर जागा ताब्यात घेतली होती. त्यानंतर आता योगेश्वरी हॅचरीजची जागाही जप्त करण्यात आली आहे.
दाक्षिणात्य अभिनेता सिद्धार्थ याच्या अडचणीत वाढ झाली आहे. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल नंतर सिद्धार्थनं एका महिलेवर एका महिला अँकरबाबत आक्षेपार्ह ट्विट केल्याची माहिती समोर येते आणि याची दखल केंद्रीय महिला आयोगानं घेतली आहे. आयोगानं तामिळनाडूच्या पोलीस महासंचालकांना पत्र लिहून सिद्धार्थवर तातडीनं योग्य कारवाई करण्याचे आदेश दिले. डोंबिवलीतील कोपर परिसरात एक धक्कादायक प्रकार घडला. ताडीचं अतिसेवन केल्यामुळे दोन जणांचा मृत्यू झाला. बावीस वर्षीय सचिन पदमुख आणि तीस वर्षीय स्वप्नील चोळके अशी या दोन तरुणांची नावं आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून ताडी विक्रेता रवी भटनीचा शोध सुरू आहे. तुकाराम सुपेचं कार्यालय सील असल्यानं अनेक शिक्षक वेतनाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक शिक्षकांची शालार्थ मान्यतेची कागदपत्र सुपेच्या ऑफिसमध्ये अडकली आहेत. शिक्षण उपसंचालकांनी या शिक्षकांना मान्यता दिली आहे. त्यामुळे सील काढण्याची मागणी कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेनं शिक्षण मंत्र्यांकडे केली आहे. डोंबिवलीच्या टाटा पॉवर भागामध्ये काही गावगुंडांनी उच्छाद मांडला. तलवारी, लाठ्याकाठ्या घेऊन या गावगुंडांनी रस्त्यावरील दुचाकी, रिक्षांची तोडफोड केली. तसंच स्थानिकांना शिवीगाळ करत त्यांच्या घरांवरही दगडफेक केली. तब्बल अर्धा तास गावगुंडांचा हा तमाशा सुरू होता. स्थानिकांनी या प्रकरणी पोलिसात तक्रार नोंदवली असून पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. मुंबईतील मालाड पोलिसांनी तरुणींना फसवणाऱ्या दिग्दर्शकाला अटक केली आहे. ओमप्रकाश तिवारी असे या अटक करण्यात आलेल्या दिग्दर्शकाचं नाव आहे. बॉलिवूडमध्ये कास्टिंग डायरेक्टर असून चित्रपटात काम देतो असं सांगत तरुणींची तो फसवणूक करत होता. त्यासाठी तो सोशल मीडिया प्रोफाईल तयार करायचा. तिवारी तरुणींना वेब सिरीज आणि चित्रपटांमध्ये काम देतो, बॉलिवूडमध्ये माझी खूप मोठी ओळख आहे असं सांगायचा, पण प्रत्यक्षात मात्र ओमप्रकाश तिवारी हा घरकाम करायचा. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचा हस्तक इक्बाल मिर्ची याच्या मुंबईतील वरळीतील जप्त केलेल्या इमारतीमध्ये आता ईडीचं कार्यालय होणार आहे. सध्या हे कार्यालय मुंबईतील बॅलॉर्ड पियर भागात आहे. पीएमएलए कायद्याअंतर्गत इक्बाल मिर्चीच्या जप्त केलेल्या मालमत्तेत वरळीतील सीजे हाऊसचाही समावेश आहे. त्यात आता ईडीचं नवं कार्यालय होणार आहे. नाशिक पोलिसांनी सिडकोतल्या नायलॉन मांजा विक्रेत्याला तीस जानेवारीपर्यंत तडीपार केलंय. निशांत सोनकर असे या व्यावसायिकाचं नाव आहे. अजूनही काही विक्रेते पोलिसांच्या रडारवरती आहेत. नायलॉन मांजा विक्रेत्याला तडीपार करण्याची घटना नाशिकमध्येच नाही तर राज्यात पहिल्यांदा घडली आहे. अकोला जिल्ह्यातील रौदाळा इथे एका अपघातात चार जणांचा मृत्यू झालाय. गाडी झाडावर आदळल्याने ही घटना घडली. ही भरधाव कार रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर आदळल्यानं अपघात झाला. या अपघातात कारचा चुराडा झालाय. या चार तरुणांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय.
Maharashtra तील तेरा हत्ती गुजरातच्या जामनगरमध्ये नेण्यास विरोध वाढतोय. गडचिरोली आणि चंद्रपूरच्या ताडोबा प्रकल्पातील हत्तींना रिलायन्स समूहातर्फे संचालित अडीचशे एकरातील प्राणी संग्रहालयात पाठवलं जाणार आहे. केंद्राच्या या प्रस्तावाला राज्य सरकारनं हिरवा कंदील दाखवलाय. मात्र सुविधा वाढवून हत्ती कॅम्प सुधारण्याऐवजी हत्तींना गुजरातला पाठवण्याला नागरिकांचा विरोध आहे. लातूर जिल्ह्याला लागून असलेल्या Maharashtra कर्नाटक सीमेवरच्या महालक्ष्मी माता मंदिर परिसरात नागानं तीन दिवसांपासून मुक्काम ठोकला होता. लिंबाच्या झाडावरती दिवसभर एकाच ठिकाणी फणा काढून हा नाग तिथंच बसलेला होता. हे कळताच भाविकांनी नागाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली. नागरिकांची एवढी गर्दी होऊनही नाग तिथून हलायला तयार नव्हता. काही भाविकांनी नागाला नैवेद्य दाखवला, त्याच्यासमोर नारळ फोडला, त्याची पूजाही केली. मात्र अशा पद्धतीनं अंधश्रद्धा वाढीला लागणं हे देखील चुकीचं आहे. येवल्यात पतंग उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. तीन दिवस ही धूम संक्रांतीनिमित्त सुरू असते. त्यासाठी विविध रंगी विविध आकारांचे पतंग बनवण्यात कामा कारागीर सध्या मग्न आहेत. यंदा पतंगाच्या किमती वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. संक्रांत सणाच्या तोंडावर तीळ आणि गूळ दोन्ही महागले. एकीकडे देशात तिळाचं उत्पादन पंचवीस टक्क्यांनी घटणार आहे, त्याआधीच मागच्या चार महिन्यात तिळाचे दर चाळीस ते पन्नास रुपयांनी वाढलेत. दुसरीकडे चिक्की गुळाचे दरही किलोमागे चार ते पाच रुपयांनी महागलेत. गुळाचा दर वाढल्यानं पर्यायानं चिक्की आणि तिळाचे पदार्थही महागणार आहेत. नागपूर शहरात सकाळी आणि दुपारी पावसाची जोरदार बॅटिंग सुरू झाली. पावसामुळे नागरिक आणि विक्रेत्यांची तारांबळ उडाली. हवेत गारवा निर्माण झालाय. नागपूरसह विदर्भात अनेक ठिकाणी हवामान विभागानं पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. अवकाळी पावसामुळे अमरावती, वर्धा या जिल्ह्यात शेतीचंही मोठं नुकसान झालंय.
मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे.
Zee चोवीस तास.